नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. कटोरी किंवा योगपट्टी काहीही नसलं तरीही या ब्लाऊजला खूप छान पफ आला आहे. इथं मी सदतीस इंच फुल बस्ट आणि साडेतेरा इंच उंची या मापाप्रमाणे कटिंग केलं आहे, पण कटिंगची पद्धत सांगताना मी सगळ्या मापांसाठी सांगितली आहे. या अस्तरच्या कपड्याची मी उभी घडी घालून घेतली आहे. घडीची बाजू मी माझ्याकडे ठेवली आहे. आधी मागच्या भागाचं कटिंग करायचं. उंची तयार साडेतेरा इंच पाहिजे, त्यात मार्जिनसाठी एक इंच मिळवलं आणि साडेचौदा इंच उंची घेतली. मागचा गळा आठ इंचापेक्षा जास्त खोल आहे म्हणून शोल्डर पाच इंच घेतलं. इकडे पण पाच इंच घ्यायचं म्हणजे ही रेषा सरळ येते. शोल्डर पाच घेतलंय तर मुंडासुद्धा सध्यापुरता पाच इंच घेऊया. या रेषेवर अप्पर चेस्टचं माप टाकायचं. इथं अप्पर चेस्ट पस्तीस इंच आहे, त्याचा चौथा भाग होतो पावणे नऊ इंच. पण मागचा गळा डीप असल्यामुळे हा भाग पसरतो म्हणून त्यातून अजून पाव इंच कमी करायचे. मागच्या भागाचं कटिंग आपण इतर कोणत्याही ब्लाऊजचा मागचा भाग कापतो तसंच आहे. हे दीड इंच मी मार्जिनसाठी घेतलं आहे. इकडे कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. एकतीस कमरेचा चौथा भाग होतो पावणे आठ इंच, त्यात एक इंच टक्ससाठी मिळवायचं आणि त्याच्यापुढे दीड इंच मार्जिन. तुम्ही तुमच्या कमरेचा चौथा भाग अधिक अडीच इंच इतकं इथे घ्यायचं आहे. इथून अर्धा इंच बाहेर खूण करायची. या कोपऱ्यापासून एक इंच तिरकं घ्यायचं आणि मागच्या मुंढ्याचा आकार द्यायचा. यानंतर आपल्याला मुंढाघेर मोजून बघायचा आहे. इथं मुंढाघेर साडेसोळा इंच आहे, त्याच्या अर्ध सव्वा आठ इंच इथं आपल्याला पाहिजे. वरती शोल्डर जोडायला अर्धा इंच सोडून खाली अशा पद्धतीने मुंढाघेर मोजायचा. इथे माझा मुंढाघेर आठ इंच आलाय, म्हणजे पाव इंच कमी पडलाय. त्यासाठी ही रेषा पाव इंच खाली वाढवायची. पुन्हा या कोपऱ्यातून एक इंच घेऊन आकार द्यायचा. आता ही रेषा पाव इंच खाली वाढवल्यामुळे आत्ता जर आपण मुंडाघेर मोजला तर तो बरोबर सव्वा आठ इंच आला असेल. मुंडा अर्धा इंच कमी पडला तर अर्धा इंच रेषा खाली वाढवायची. शोल्डर पट्टी अडीच इंच आहे, अर्धा इंच मार्जिन धरून तीन इंच घेतली. मागच्या भागाला मला डिझाईन करायचे, त्याचा मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे, तर गळ्याचा आकार मी नंतर देईन.
आता हे कमरेकडे जेवढं अंतर आलं आहे त्याचा बरोबर मध्यभागी आपल्याला टक्स घ्यायचा आहे. साडेचार ते पाच इंच इतका मी टक्स घेतला. या रेषेच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच असा मिळून एक इंचाचा इथे टक्स येईल. हा टक्स शिवल्यानंतर मार्जिनकडचा जो भाग आहे तो थोडा खाली उतरतो, तर तसं होऊ नये म्हणून आत्ताच आपण ह्या बाजूला पाऊण इंच वर घेऊन टक्सपर्यंत हे असं तिरकं जोडून द्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओतून काही नवीन शिकायला मिळालं तर एक लाईक नक्की करा. मागच्या भागाचं कटिंग करून झालं आहे. आता पलीकडच्या बाजूला जो ओपन भाग आहे तिकडे आपण पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. पुढच्या बाजूला हुकलूप पट्ट्या येतील, त्यासाठी या बाजूला मी अर्धा इंच मार्जिन सोडलं आहे आणि एक रेषा आखून घेतली. आता या रेषेपासून पुढे आपला मागचा भाग ठेवून घ्यायचा आहे. आता या मागच्या भागाची काही मापं आपल्याला आहे तशीच याच्यावर छापून घ्यायची आहेत पुढच्या भागासाठी. शोल्डर, गळा रुंदी, मुंड्याचा आकार, अप्पर चेस्टची आउटलाईन आणि हे आपली उंचीची रेषा, हे सगळं आहे तसंच घ्यायचं. पुढचा गळा साडेसहा इंच आहे. शोल्डरकडे अर्धा इंच शिवण्यात जाईल म्हणून सात इंचावर पुढचा गळा घेतला. पुढच्या भागाचा मुंढा आपण नेहमी खोल घेत असतो, त्यासाठी इथे अर्धा इंच आत घ्यायचं आणि पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. फुलबसचा चौथा भाग अधिक एक इंच इतका आपण टक्स पॉईंट घेत असतो. इथं फुलबस सदतीस इंच आहे, त्याचा चौथा भाग होतो सव्वा नऊ अधिक एक इंच मिळवून सव्वा दहा इंचावर टक्स लाईन घेतली. अपर चेस्ट आपण मागच्या भागाप्रमाणेच घेतलेली आहे. इथं जितकी फुलबस्ट असेल तिचा दहावा भाग घ्यायचा. इथं मी तीन पॉईंट सात म्हणजे पावणे चार घेतलं आहे आणि हा पॉईंट सरळ खाली जोडून घ्यायचा. इकडे फुलबस्टचा चौथा भाग घ्यायचा. सदतीस फुलबस्टचा चौथा भाग आहे सव्वा नऊ इंच, त्यात पाऊण ते एक इंच लुझिंग घ्यायचं आणि याच्यापुढे दीड इंच मार्जिन. आता हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आणि खालच्या उंचीच्या रेषेपर्यंत ही लाईन जशी तिरकी जाईल तशी जोडून घ्यायची. हे दीड दीड इंच आत आपलं मार्जिन झालं. आता मागचा भाग घ्यायचा आणि मागच्या भागाचा मार्जिनकडचा भाग किती आहे तितकाच मार्किंग या बाजूवर करून घ्यायचं आहे.
ही लाईन एक इंच खाली वाढवायची. अडतीस इंचापेक्षा मोठी साईज असेल तर ही लाईन तुम्ही दीड इंच खाली वाढवायची. इथपासून दोन्ही बाजूंना हे तिरकं जोडून घ्यायचं. आता आपला मधला टक्स किती शिवायचा ते बघूया. या लाईनवर तुमची जितकी कंबर असेल तिचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथं कंबर एकतीस आहे, तिचा चौथा भाग झाला पावणे आठ इंच. दीड इंचाचं मार्जिन सोडून हा मध्ये जो भाग राहतो हा झाला आपला टक्स. हे अंतर साडेतीन इंच आलं आहे. हे तुमचं जितकं किती येईल त्याचं अर्ध करायचं आणि ह्या रेषेच्या दोन्ही बाजूंना टाकायचं. इतक्या रुंदीचा टक्स शिवून घ्यायचा आहे. टक्स लाईनपासून अडीच इंच खाली यायचं आहे आणि एक रेषा आखायची. या रेषेपर्यंत हे दोन्ही टक्स सरळ घ्यायचे आणि तिथून पुढे हा असा त्रिकोण द्यायचा. आता याच्या अर्धा इंच आतमध्ये अजून एक त्रिकोण आखायचा. कापताना आतल्या त्रिकोणावर कापायचं. इथं आपण फक्त हा एकच टक्स घेतलाय, तरीसुद्धा या ब्लाऊजला अगदी व्यवस्थित पफ येतो. वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज आणि ड्रेस शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनही दाबा, म्हणजे पुढे येणाऱ्या नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच चॅनलला तुम्ही इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता. फेसबुकवर Suvarnas sewing या फेसबुक पेजला लाईक करा. दोन्हींच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आपण मागच्या भागासाठी जशा कमरपट्ट्या लावतो तशाच इथे आपल्याला पुढच्या भागाला सुद्धा लावाव्या लागणार आहेत. फक्त या पट्ट्या मी दोन इंच रुंदीच्या लावणार आहे. याच्यामुळे पुढच्या भागासाठी जास्त चांगला सपोर्ट राहील आणि या उरलेल्या भागातून मागच्या भागासाठी पट्ट्या निघतील. यानंतर लांब बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. हा जो उरलेला भाग आहे त्याचा मी अजून एकदा घडी घालून घेते. सगळ्यात आधी बाहीची घडी मोजायची. आपला काखेलगतचा दंडघेर म्हणजे बायसेप राऊंड जितका असेल त्याच्या अर्ध अधिक दीड इंच इतकी आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. इथं बायसेप राऊंड साडे तेरा इंच आहे, त्याच्या अर्ध होतं पावणे सात आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिन. ही झाली आपली बाहीची घडी. बाही लांबी दहा इंच आहे. अस्तरची बाही असल्यामुळे एक इंच मिळवून अकरा इंच घेतलं. इकडे दीड इंच आत मार्जिनची रेषा आखून घ्यायची.
सात इंचापेक्षा कमी बाही असेल तर अडतीस फुल बस्टसाठी मी मुंडा खोली साडेतीन इंच घेत असते, पण ही लांब बाही असल्यामुळे चार इंच घ्यायची, म्हणजे नेहमीपेक्षा अर्धा इंच जास्त. इथून बाहीच्या मध्यापर्यंत हे तिरकं जोडून घ्यायचे. ज्यांना बाहीचे आकार देण्याचा सराव नाही, अगदी नवीनच शिकत आहेत, त्यांच्यासाठी ही पद्धत आहे. मुंड्याचे आकार द्यायला जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने मुंड्याचे आकार देऊ शकता. इकडे बायसेप राऊंडचं अर्ध तर आपण आधीच मोजलंय. बाही जिथं संपते तिथला दंडघेर अकरा इंच आहे, त्याच्या अर्ध झालं साडेपाच आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिन घेतलं. लांब बाहीसाठी हा मार्जिनचा आकार देताना आपल्याला थोडा बदल करायचा आहे. आधी हे नेहमीप्रमाणे तिरकं जोडून घ्यायचं आणि ही मुंडाखोलीची खूण आहे तिथून साधारण एक इंच खाली पाव इंच आत यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आकार द्यायचा. हा आकार देण्यासाठी शेपपट्टी नसेल तर या पद्धतीने आपण बाहीचा आकार देऊ शकतो. हे असं पाव इंच आत घेतल्यामुळे लांब बाहीला दंडावर फुगा येत नाही. या आकाराच्या बरोबर दीड इंच आत आपल्याला असाच आकार आखून घ्यायचा आहे आणि फिटिंग करताना त्या रेषेवरच फिटिंग करायचं. मुंड्याच्या बाहेरच्या आकारावर मी ही बाही कटिंग करून घेतली आणि लगेचच शोल्डरचा नॉचसुद्धा देऊन टाकला. आता बाही उघडायची आणि एकाच बाजूला पुढच्या मुंड्याचा खोल आकार कापायचा. बाहीच्या उलटच्या खुणा या पुढच्या मुंड्याकडेच करायच्या, म्हणजे शिवताना उलट बाजूबरोबरच पुढचा मुंडासुद्धा लगेच समजतो. यानंतर आपण ब्लाऊजचा पुढचा भाग Kasa shivaycha ते बघणार आहोत. सगळ्यात आधी मेन फॅब्रिक आणि अस्तर कडेने एकमेकाला जोडून घ्यायचं.
आपण जिथपासून आखून घेतलाय त्या रेषेवरच हा टक्स शिवून घ्यायचा. धागे निघू नयेत म्हणून कपड्याच्या टोकाला सुद्धा मी एक शिलाई मारली आहे. एकाच टक्समध्ये बघा किती सुरेख पफ आलाय. जे अगदीच नवीन ब्लाऊज शिकतायत त्यांच्यासाठी हा ब्लाऊज शिवायला अगदी सोपा आहे. आता लगेच याला कमरपट्टी लावून घ्यायची. मी ही दोन इंच रुंदीची पट्टी काढली होती. ही कापडाची कडेची बाजू आहे त्यामुळे मी तिला दुमडून शिवलं नाहीये. जशी आपण मागच्या भागाची कमरपट्टी लावतो त्याच पद्धतीने ही लावायची. मार्जिन बाहेरच्या बाजूला ठेवून या पट्टीवर दाबटीप मारायची. आता ही पट्टी पूर्ण आत दुमडायची आणि एक कडेला पण टीप मारून घ्यायची. या बाजूला पण एक टीप मारायची. इथं तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हातशिलाई करू शकता, नाहीतर हे असंच ठेवू शकता. यानंतर याला नेहमीप्रमाणे हुकलूप पट्ट्या, गळपट्टी आणि बाही जोडून ब्लाऊज तयार करायचा. कोणत्याही मापाचा योकपट्टी असलेला प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग शिकायची असेल तर तुम्ही आत्ता स्क्रीनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.